So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त कोमल या चॅनलवरती तुमचं सकाळी सकाळी स्वागत आहे. सकाळी म्हणजे खूप जास्त सकाळी, 5:30 वाजले सकाळचे आणि मी स्टेशनवरती आहे. तर ते कशासाठी, जॉबला सुट्टी आहे पण तरी जॉबवरती आमची एक महिन्यातनं एकदा मीटिंग असते आणि त्याची तुम्ही आधी व्हिडिओज पाहिले ते यूट्यूबवरती, तर खूप जास्त मजा मस्ती आणि फन असते. सो मी चालली आहे मीटिंगसाठी, नसते गेले तरी चाललं असतं पण मला पण घरी कंटाळा आला आणि मज्जा येते जरा. सो त्यामुळे मी चालली आहे मीटिंगसाठी, म्हणून एवढा लवकर उठून स्टेशनवर आले. आणि तुम्हाला आता पुढे स्टेशन दाखवते, बघा कोणीच नाही स्टेशनवरती, मी एकटीच आहे जवळजवळ. आणि आता आपण जाऊ तिकडे, काय मजा मस्ती करतोय ते थोडंफार पाहू आणि त्यानंतर मी येईल घरी किंवा बघू कोण भेटते का लोणावळ्यामध्ये, भेटलं तर काहीतरी प्लॅन करू, जर नाही कोण भेटलं तर मग घरी येऊ. एक हॉस्पिटलचं पण काम आहे कदाचित, बघू तिकडे जाण्याचा प्लॅन करू. सो कनेक्ट राहा आणि बघू आपण आजच्या दिवसामध्ये काय करतोय. सो स्टे ट्यून. कोणीच नाही आहे स्टेशनवरती. वाजले सकाळचे 5:25. मला इतकं लेट झालं सांगायला पण कसं तरी वाटतंय, पण मला खरंच लेट होतं. आणि मी अलार्म लावला होता, बंद करत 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 उशिरा उठले, मग झालं लेट. पण नशिबाने राजदादा होता बाहेर, मम्मीच्या मैत्रिणीचा मुलगा ज्याच्या बड्डेला आपण गेलेलो, त्याने मला सोडलं मग स्टेशनला. मग मी आले आता ऑन टाईम 5 मिनटं आधी. आता माझी लोकल कधी पण येईल, मग आपण जाऊ. आणि पूर्ण डब्बा रिकामा, ही लाईट लागते म्हणून तर उजेड वाटतो. अयो, कोण आहे भाई एवढा? मीटिंग झाल्यावर आम्ही पोटपूजा करायला उडपीमध्ये गेलेलो.
सरासरी कमी झाली की पहिल्या दोन षटकामध्ये 6 6 आणि 6ची 12ची सरासरी होती, ती आता 21 वरती आली. म्हणजे चांगलं कमबॅक केले गोलंदाजी करणाऱ्या संघानं. येणाऱ्या अजूनही 3 षटकामध्ये आता कितपत धावांची नोंद या स्कोर कार्डवरती होती हे देखील पाहिलं जाईल.
यश एंटरप्राइजेसचे सन्माननीय आमचे पाहुणे यश जी रेड्डी साहेबांचं या सोहळ्यामध्ये शुभ आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या
खाऊन पिऊन झाल्यावर नंतर रेल्वे ग्राउंडला मॅच चालू होती. थोडा वेळ तिथे जाऊन मॅच पाहिली. नंतर लोकलने तळेगावमध्ये आले. काही हेल्थ इश्यूज आहे सर, तर ते निस्तरण्यासाठी हॉस्पिटलला जावं लागतं मला. सो हॉस्पिटलमध्ये गेले, तिथे काही शूट करण्यासारखं नसतं, पर्सनल असतं थोडंफार तिथे. सो तिथे ट्रीटमेंट घेतली. येताना खूप जास्त ऊन लागत होतं आणि नेमका अननसाची गाडी दिसली. त्यांच्याकडनं फ्रेश असा ऑनियन कट, सॉरी, फ्रेश असा पायनॅपल कट करून घेतला आणि घरी जायला निघाले. सो गाईज, हा दुसरा दिवस आहे आणि अचानक मला मित्रांचा कॉल आला की सनम तेरी कसम बघायला जायचे 2. तर मी सकाळपासून वाट बघते कोणतरी भेटल भेटल पार्टनर, कोणीच नव्हता ना. अचानक ह्यांचा कॉल आला, तर मी झोपेत होते आणि ह्यांचे कॉल येत होते, मी उचललाच नाही तिकीट बुक करण्यासाठी. फायनली त्यांनी आता on the way ticket book केले मी फोन उचलल्यानंतर. आणि आता ते मला घ्यायला येत आहेत. आणि सूर्य बघू शकता माझ्या पाठीमागे अस्ताला चाललंय, खूप छान असं वाटतंय. आणि आता बघू हे लोक येतात मला घ्यायला. मूवी तिकडे चालू झाला असेल आणि अजून मी घरीच आहे. सो जाते आणि रिव्ह्यू सांगते तुम्हाला. सो 15 मिनिटं लेट आम्ही थिएटरपाशी पोहोचतोय. I hope movie चालू झालेला नसावा, बघू आता जाऊन. आणि थिएटर तर काय गेल्या वेळी जे दाखवलेलं तेच आहे नेहमीच आपलं तळेगावमध्ये एकच आहे. पण ठीक आहे, आता मूवी बघायचं तर आलो. आणि माझं अजून तिकीट पण नाही, रिक्वेस्ट करून मागायला लागणार आहे. किती गर्दी आहे काय ते तुम्हाला दाखवते. पोहोचली मी आता थिएटरला. सो कनेक्ट राहा चॅनलवरती. इकडे पायल आहे माझ्यासोबत. असं ऐन टाइमला मला हे लोक कॉल करून सांगतात नाही, तसं मला हा दुपारपासून फोन करतोय, माहीत चुकी आहे, मी झोपले होते. फायनली मी आता उठले आणि हिच्यासोबत आली आहे. सो बघू आपण मूवी आणि रिव्ह्यू देईल नक्की. सो कनेक्ट राहा चॅनलवरती. गाडीच येते आपलं नाही.
पुढे जा.
मला कर ना शूट दादा. इथे सगळा माझ्या तिकिटामुळे गोंधळ चाललेला. ऑलरेडी अर्धे तिकीट तर ह्या लोकांनी बुक केलेले, पण माझ्या एकटीचं आम्ही ऑन the म्हणजे ह्यांनी ऑनलाईन बोललेले काढतो पण मिळालं नव्हतं. तिथे जाऊन रिक्वेस्ट करून कसं बसं एक तिकीट ह्यांच्या जवळपासच मिळवलं आणि त्याच्या तिकडे राडे चाललेले सगळे, सीटं शोधाशोधी वगैरे शोधायला वगैरे अंधार होता त्यामुळे. सो असा सगळा विषय चालू होता तिथे.
सो गाईस, कोमलचा ब्लॉग मी चालू केला आहे. तर आमच्यासोबत एक स्कॅम झालेला आहे.
काय येतं इकडे?
आम्हाला वाटलं की कुठला मूवी आहे,
सनम तेरी कसम 2. पण हा कोणता आहे माहिती का?
पण आमचं पण
1. आणि मी परवाच बघितलाय, कारण मी सुट्टीवर होते. 2 बघायचं म्हणून त्याच्या आधी 1 बघितला आणि आता इथे येऊन परत तोच बघते.
मी
लय बोर होतोय ना, आम्ही फुल गप्पा मारतो थिएटरमध्ये, सगळे शिव्या देत असतील आम्हाला.
तर मोबाईलचा फ्लॅशच चालू करतोय, वरडतच आहे का काय का काही चाललंय आमचं.
आणि आता काहीतरी खायला घेतो आणि परत आतमध्ये जाऊन बसतो.
आता काहीतरी चाललंय. भेटू पिक्चर मध्ये, बाय.
आता इथं पॉपकॉर्न घेतो, आवाज नाही ना व्हॉइस ओव्हर द्यायला लागणार.
नाही, नंतर करावं असं.
बघा किती गर्दी आहे, गर्दी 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 गर्दी.
खायला घेतलं इकडं.
लाईनीमध्ये लागून हे घेतलेलं आहे.
दादा त्याची गर्लफ्रेंड आत गेले पॉपकॉर्न घेऊन. दादा त्याची गर्लफ्रेंड आत गेले पॉपकॉर्न घेऊन.
तिथं चालू पण केलंय.
हे मूवी संपला होता, पण मी थोडीशी इमोशनल झालेली. सगळेजण गेले तरी मी तिथेच बसून राहिलेली. फायनली मला पायलने कसं बसं बाहेर येण्यासाठी कन्व्हिन्स केलं आणि नंतर मजा मस्ती करत आम्ही बाहेर आलो.
सो गाईज, मूवी एंड झाले आहे. कोमल बघू शकता, झोपलेली होती.
नाही नाही, नव्हते झोपले, बघत होते मी. आणि आता आम्ही जातो घरी. So that's it for today. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. सो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती कनेक्ट राहा. Do like, share and subscribe. Then bye, take care and keep smile. Bye bye.
दिसतोय का?